नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. आता गणपतीच्या दिवसात सुद्धा आंब्याची चव आता प्रत्येकाला चाखता येणार आहे. गणपतीच्या दिवसात सुद्धा आंबा खाणं अगदी सहज सोपं झालेलं आहे. पहा ते कसं हे तुम्हाला व्हिडिओ दरम्यान समजेल, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. आपण आहे ना आज दोन ते तीन महिने टिकणारे सुंदर सुबक गणपती बाप्पाला आवडणारे आंबाचॉकलेटमोदक बनवणार आहोत. हो हो आज आपण आंबाचॉकलेटमोदक बनवणार आहोत. आता हे आंबाचॉकलेटमोदक बनवणं कसं सहज शक्य झालं ह्या गणपतीच्या काळात सुद्धा, कारण तुम्हाला असं वाटत असेल पहा सीझन तर नाहीये, मग कसे काय बनवले व्हिडिओ, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगमध्ये. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आज शनिवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या गणेशचतुर्थी स्पेशल व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात बाप गणेशचतुर्थी स्पेशल नैवेद्याची रेसिपी. दोन ते तीन महिने टिकणारे, आपल्या गणपती बाप्पांना आवडणारे मस्त असे हे सुंदर सुबक आंबाचॉकलेटमोदक. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. आंबाचॉकलेटमोदक बनवण्यासाठी प्रथमतः आपल्याला आंब्याचा जाम घ्यायचा आहे. हा आंब्याचा जाम जेव्हा आंब्याचा सीझन सुरू होतं तेव्हाच मी बनवून ठेवला होता. एकीकडे पातेलं गॅसवरती ठेवायचं आहे, त्यामध्ये पाणी ठेवायचं आणि ते एकीकडे गरम होऊन द्यायचं. आता काय करायचं, आपल्याला आता व्हाईटचॉकलेट घ्यायचं आहे. हे व्हाईटचॉकलेट आपल्याला घ्यायचे ते म्हणजे दोनशे चार ग्रॅम घ्यायचं आहे. दोनशे ग्रॅम घेतलं तरी चालेल. जे, अ, चॉकलेट व्हाईटचॉकलेट कंपाऊंड असतं ना, ते व्हाईटचॉकलेट अशा पद्धतीने दोन घ्यायचं आहे. पहा इथे दोन, अ, दोनशे चार नाही दोनशे सहा असं भरलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे दोन व्हाईटचॉकलेट घ्यायचे आहे कंपाऊंड त्याचं, आणि हे चिरून घ्यायचे आहेत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपी शिकायची असतील तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. तर पहा अशा पद्धतीने आपण हे व्हाईटचॉकलेट चांगलं असं चिरून घेतलेलं आहे दोनशे सहा ग्रॅमचं. आता हे व्हाईटचॉकलेट कंपाऊंड आपल्याला बॉईल करायचं आहे, पण त्या अगोदर आपल्याला, अ, काय करायचं आहे माहिती का, आंब्याचा जो जाम आहे ना तो मोजून घ्यायचा आहे वाटीने. आता ह्या वाटीचं वजन भरलेलं आहे पंचेचाळीस ग्रॅम, वजा पंचेचाळीस ग्रॅम, अ, वाटीचं वजन करून आता ह्यामध्ये आपण आंबा जाम बनवत आहोत, म्हणजे आंबा जाम घेत आहोत. तर हा आता आंबा जाम किती घ्यायचा आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. पहा आंबा जामचं वजन आपलं किती भरतंय ते.
आंबा जामचं वजन आपलं भरतं तब्बल एकशे पंच्याऐंशी ग्रॅम. एकशे पंच्याऐंशी ग्रॅम असा हा आपण आंबा जाम घेतलेला आहे. आता एकीकडे पाण्याला बॉईल झालेला आहे. आता काय करायचं आहे, हे जे व्हाईटचॉकलेट कंपाऊंड आहे ना हे डबल बॉईल करून वितळून घ्यायचं आहे. चॉकलेटला अजिबात पाणी लागून द्यायचं नाही बरं का. चॉकलेट जे व्हाईट कंपाऊंड असतं ना त्याला अजिबात पाणी न लागून देता छान असं डबल बॉईल करून हे व्हाईटचॉकलेट कंपाऊंड अशा पद्धतीने संपूर्णपणे वितळून घ्यायचं आहे. तर पहा आपलं हे व्हाईटचॉकलेट कंपाऊंड डबल बॉईल करून मस्त असं वितळून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्याच्या नंतर हे जे आंबा जाम आहे म्हणजे आंब्याचा जो जाम आहे हा आंब्याचा जाम ह्या वितळलेल्या व्हाईटचॉकलेट कंपाऊंडमध्ये घालायचा आहे आणि संपूर्णपणे बंद गॅसवरती संपूर्णपणे ह्याच्यातच हा आंबा जाम चांगला असा मिक्सअप करून घ्यायचा आहे. हे बाऊल पाण्याच्या बाहेर आत्ताच काढायचं नाहीये. बाऊल पाण्याच्या बाहेर केव्हा काढायचं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या दरम्यान सांगते. तर पहा अशा पद्धतीने आपण गॅस बंद करून बाऊल हा पाण्यातच म्हणजे पाण्यावरतीच ठेवून असा ह्याच्या अशा पद्धतीने आपण हे दोन्ही मिश्रण एकजीव करून घेत आहोत. ह्याला अजिबात पाणी लागून द्यायचं नाहीये. पाणी जर लागलं ना तर हे मोदक खराब होतील आणि सात आठ दिवसातच खरा हे होतील पहा, तर वाया जाईल सगळी मेहनत. त्यासाठी पाणी अजिबात लागून द्यायचं नाहीये बरं का. तर पहा आपण अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण आता एकजीव करून घेतलेलं आहे. म्हणजे हे आंबाजाम हा आणि व्हाईटचॉकलेट वितळलेलं जे आहे हे संपूर्णपणे आपण एकजीव करून घे घेतलेलं आहे. आता हे व्हाई हे जे मिश्रण आहे मोदकाचं हे आपण पातेलं खाली घेतलेलं आहे आणि बाऊल पण अजून काढलेला नाहीये. तर पहा अशा पद्धतीने संपूर्ण हे मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडासा ह्याच्यामध्ये आंब्याचा रस सारखा दिसत असेल तर घाबरायचं कारण काहीच नाहीये. काय झालेलं आहे पहा, आपण गरम पाण्यामध्ये हा जाम घातलेला आहे, त्याच्यामुळे आंब्याचा जो रस आहे, जे साखरेचं जे हे आहे ते थोडंसं पाणी सोडतं, तर घाबरून जाण्याचं काहीच कारण नाहीये. ते संपूर्णपणे ह्याच्यामध्ये मिक्सअप होऊन जातं. आणि जोपर्यंत चॉकलेटमधलं जे काही बटर आहे, जे काही ऑइल आहे हे असं सोडायला सोडत नाही तोपर्यंत छान असं हे आंबा चॉकलेटचं मोदक मिश्रण आहे ना हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता बाऊल पाण्याच्या बाहेर काढायचा आणि दहा मिनटं, दहा ते पंधरा मिनटं हा बाऊल असाच ठेवून द्यायचा आहे. तासभर ठेवला तरी चालेल, काही हरकत नाही आहे, कारण खराब होत नाही, हे काय एकदम घट्ट होत नाही. त्यामुळे तासभर ठेवला, पंधरा मिनटं ठेवला तरी चालेल. आणि नंतर तासभर आणि एक पंधरा मिनटानंतर चांगले असे मोदक तयार करायला घ्यायचे आहेत. काय करायचं, मोदकाचा साचा घ्यायचा आणि ह्या मोदकाच्या साच्यामध्ये अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हे आंब्याचं जे मिश्रण आहे, आंबा चॉकलेटचं जे मिश्रण आहे ते लावून घ्यायचं आहे.
आता यामध्ये गूळ खोबऱ्याचं जे सारण आहे ते गूळ खोबऱ्याचं सारण असं मधल्या भागामध्ये हे ठेवायचं आहे. म्हणजे साच्याचा जो मधला भाग असतो ना, ह्या मधल्या भागाच्या सारणावरती म्हणजे जे आवरण बनवलेलं आहे पण आपण चॉकलेट मोदकाचं म्हणजे आंबा चॉकलेट मोदकाचे जे तीन भागामध्ये आपण जे साच्याला हे मिश्रण लावलेलं आहे आंबा चॉकलेट मोदकाचं, त्या मधल्या आंबा चॉकलेट मोदकाच्या सारणाला म्हणजे मिश्रणावरती हे सारण ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने हा जो साचा आहे हा बंद करायचा आणि वरतून थोडंसं असं हे आंबा चॉकलेट मोदकाचं मिश्रण लावून पॅक बंद करायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने मस्त असा हा आपला आंबा चॉकलेट मोदक तयार होतो. आता हे जे एक्स्ट्राचा भाग आहे ना तो निघून जातो, म्हणजे काढून घ्यायचा आहे ते. त्याने काय होतं की सुंदर सुबकता अशी ह्या मोदकामध्ये दिसते. तर पहा इथे आपण एका प्लेटमध्ये हे ठेवत आहोत आणि वरतून थोडीशी अशी केशरची कांडी घ्यायची आहे. तर पहा त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा करू शकता. आणि एक दुसरी सोपी पद्धत सांगते. पहा काय करायचं, आम जो साचा आहे मोदकाचा तो घ्यायचा, तो बंदच ठेवायचा आणि त्याच्यामध्ये ह्या पोकळ भागामध्ये अशा पद्धतीने हे संपूर्ण असं हे चॉक आंबा चॉकलेट मोदकाचं मिश्रण आहे ना, हे संपूर्ण असं सगळीकडनं एकसारखं असं लावून घ्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने सर्व असं एकसारखं स्प्रेड करून घ्यायचं आहे. ही पद्धत आहे ना, ही पद्धत मला सोपी वाटते, मी हीच पद्धत शक्यतो अंमलात आणते. पण तुम्ही दोन्ही पद्धत, तुम्हाला ज्या दोन्ही पद्धतींपैकी कोणती पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही हे आंबा चॉकलेट मोदक बनवून कर बनवू शकता. ओके, तर पहा इथे आपण आता चांगले असं हे साच्याला आंबा चॉकलेट मोदकाचं मिश्रण चांगलं असं लावून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण सारण, गुळ खोबऱ्याचं सारण भरून वरतून पॅक बंद करत आहोत हे आंबा चॉकलेट मोदकाच्या मिश्रणाने. आणि छान असं हे ह्याला जे आपला साचा आहे ह्या साच्याला चांगलं असं प्रेस करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं जे मिश्रण जर बाहेर आलं असेल ते मिश्रण काढून घ्यायचं आणि मस्त असा हा आपला आंबा चॉकलेट मोदक तयार होतो. पहा खूप सुंदर सुबक असा हा आपला आंबा चॉकलेट मोदक तयार होतो आणि चवीला तर एकदम भन्नाट लागतो पहा. तर ह्याच पद्धतीने बाकीचे सुद्धा जे राहिलेले आहेत ते आंबा चॉकलेट मोदक मी बनवून घेते. तर पहा आपले सर्व हे आंबा चॉकलेट मोदक आता तयार झालेले आहेत. हे जे आपण चॉकलेटचं प्रमाण आणि जे आंबा जामचं प्रमाण घेतलेलं आहे याच्यामध्ये टोटल अर्धा किलो असे हे आंबा चॉकलेट मोदक तयार होतात. पहा सुंदर सुबक चवदार असे हे आंबा चॉकलेट मोदक होतात. शिवाय तीन महिने, दोन ते तीन महिने सहज असे टिकतात, खूप सहज असे हे टिकतात आंबा चॉकलेट मोदक. केशरनी छान असे आंबा चॉकलेट मोदकला गार्निश करून घ्यायचं आहे. केशर असेल तर गार्निश करा, नसेल तर आपली जे गुलाबाच्या पाकळ्या असतात त्या गुलाबाच्या पाकळ्यांनी सुद्धा तुम्ही ह्याला सजावट केली ह्याची, ह्या मोदकाची तरी चालेल. खूपच सुंदर चवदार होतात पहा.
तर पहा अशा पद्धतीने आपण आता गणपती बाप्पा जेव्हा येतात त्या गणपती बाप्पाच्या दिवसांमध्ये सुद्धा आपण हे आंबाचॉकलेटमोदक बनवून खाऊ शकतो. पहा म्हणून तर मी तुम्हाला म्हणलं की गणपतीच्या दिवसांमध्ये सुद्धा आता आपण आंब्याची चव चाखू शकतो, ती अशा पद्धतीने चाखू शकतो. पहा आंबा जाम कशा पद्धतीने बनवला हे हे तुम्हाला जर रेसिपी शिकायची असेल ना तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आंबा जामची रेसिपी मी नक्की आंब्याचा सीझन येईल त्यावेळेस तुमच्यासोबत शेअर करेल. ह्याची जी चव आहे ना म्हणजे आंबा आणि चॉकलेट आणि तसेच आतमध्ये स्टफिंग आपलं गूळ खोबरं सारण असं आहा मस्त असं भन्नाट लागतं म्हणून सांगू. तर पहा मस्त असे आपले हे आंबाचॉकलेटमोदक तयार झालेले आहे आपल्या गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी. आणि आपल्या गणपती बाप्पाला मोदक कोणत्याही फ्लेवरचे असू देत, मोदक हे अगदी अतिप्रिय आहेत, अगदी आवडीचा असा हा नैवेद्याचा पदार्थ आहे आपल्या गणपती बाप्पाच्या आवडीचा. तर yt फॅमिली कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला गणेशचतुर्थी स्पेशल कुकिंग अँड ब्लॉगिंगचा व्हिडिओ आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंग व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपींसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या.